जय संविधान भावनो. भावांनो, भारतीय संविधान हे लिहून 26 नोव्हेंबर या दिवशी लिहून पूर्ण झालं. मग प्रश्न असा येतो की 26 नोव्हेंबर या दिवशी तर लिहून पूर्ण झालं, मग 26 जानेवारी हा दिवस का निवडला की संविधान लागू करण्यासाठी हा दिवस आपल्याला योग्य आहे किंवा <clears throat> 26 जानेवारी या दिवशीच का संविधान लागू केलं, असा आपल्याला प्रश्न निर्माण होतो भावांनो. <clears throat> हा प्रश्नाचं उत्तर सांगण्याआधी भावांनो, आताच चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि इंस्टा फेसबुकला फॉलो करा. आणि जर याचं उत्तर जर कोणाला माहीत असलं, त्यांनी नाही बघितलं तरी चालेल, व्हिडिओ स्किप केला तरी चालेल. हा व्हिडिओ त्यांच्यासाठी ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. <clears throat> तर भावांनो, विषय असा होता की 26 नोव्हेंबर या दिवशी आपलं भारतीय संविधान <clears throat> लिहून पूर्ण झालं, तर पण मग म्हणजेच 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान सभेने भारतीय संविधान हे अधिकृतपणे स्वीकारलं. या दिवशी समजा संविधानावर सदस्य, अध्यक्ष लोक म्हणजे यांच्या त्यावरती स्वाक्षऱ्या झाल्या, म्हणजेच त्यांनी त्यांच्या सह्या केल्या. म्हणून हा दिवस आपण काय करतो, संविधान दिवस म्हणून हा <clears throat> ओळखला जातो किंवा साजरा करतो. आणि <clears throat> मग प्रश्न असा पडला की 26 जानेवारीलाच हा दिवस का स्वीकारला गेला? कारण त्यांना भावांनो की थोडासा वेळ लागत होता की आपण म्हणजेच संविधानामध्ये समजा संविधान तर तयार झालं, पण मग त्याची प्रशासकीय तयारी कशी असली पाहिजे, म्हणजेच त्यांची न्यायव्यवस्था कशी असली पाहिजे, त्याच्यामध्ये नवीन पद भरण्यासाठी राष्ट्रपती निवड कशी करायची, काय म्हणजे सर्वोच्च न्यायालय कोण पाहिजे, असे त्यांना कायद्याची म्हणजे कायदे लागू करण्याची तयारी तयारी चालू होती. त्यामुळे त्यांना थोडासा वेळ पाहिजे होता. <clears throat> मग त्या तयारीसाठी त्यांना थोडाफार वेळ लागत होता. तर मग <clears throat> त्यांनी 26 जानेवारी ही तारीख का निवडली, तर <clears throat> त्याचं खरं उत्तर म्हटलं माझ्या भावानं की किती 26 जानेवारी 1930 या रोजी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाने पूर्ण स्वराज्याचा ठराव जाहीर केला होता. त्या दिवशी देशभरात तिरंगा फडकवण्यात आला होता आणि त्या दिवशी समजा जनतेने ब्रिटिश सत्तेचा नकार दिला होता. हा दिवस भावना म्हणजेच म्हणून 26 जानेवारी हा दिवस हा भारतीय स्वातंत्र्य लढ्याचं प्रतीक बनला. आणि मग <clears throat> इतिहासाला मान देण्यासाठी, पूर्ण स्वराज्याची आठवण करून देण्यासाठी आणि स्वातंत्र्य लढ्याचा म्हणजे स्वातंत्र्य लढ्याला आदरांजली <clears throat> देण्यासाठी हा दिवस निवडण्यात आला होता. तर भावांनो, तुम्हाला माहीत होतं, कमेंटमध्ये नक्की सांगा. जय भीम, जय संविधान.